नमस्कार काका.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव सांगा.
मी रामचंद्र दिनाजी कराळे, मुक्काम वाई, पोस्ट चंडिकापूर, तालुका अकोट, जिल्हा अकोला.
बरं, हे आपलं जे केळीचं क्षेत्र आहे, किती आहे हे?
हे 1.5 एकर आहे, 2500 खोड लावले आहे.
2500 खोड. बरं, याची लावगण कोण्या तारीखची आहे?
हे 9-10 तारीख जूनची.
9-10 तारीखले जूनले आपली लावगण झालेली आहे.
हो हो.
म्हणजे जर आजची आहे 12 म्हणजे 6 नोव्हेंबर.
नोव्हेंबर.
म्हणजे जवळपास येणाऱ्या 12 तारीखले, 9-10 तारीखले आपल्या केळीले 5 महिने होणार आहेत.
5 महिने होणार आहेत, हो.
म्हणजे अजून 5 महिने पण झालेले नाही आहेत.
झाले नाही. नाही.
बरं, 5 महिने झालेले नाही आहेत. हे 5 महिन्याची केळी आहे, आपण पाहू शकता. याच्यात 12 जूनची लावगण आहे आणि हे झाड आपण या मोबाईलमध्ये घेतलेलं आहे. हे पाहू शकता, याचं गॅपिंग पाहू शकता, पानं पाहू शकता, पूर्ण हाईट या बगीच्याची आपण पाहू शकतो. याच्यात तर कंबळी दिसून राहिले काही. केळी निपसणं चालू झाली काय आपली?
बरेच आहेत त्याच्यात, घड आहेत मोठे मोठे.
घळ यात?
हो.
घळ आहेत मोठे मोठे.
किती घळ आहेत तरी समजा 10?
8-10 घड असतील.
8-10 घळ, 8-10 जर घळ आहेत तर मग याचं प्रमाण चांगलं
हो.
याचं प्रमाण
आहे.
चांगला आहे ना.
हो.
हे बरे.
पाहू शकता आपण, बुंदा पण आहे, केळीची साईज पण आहे, पानाचं गॅपिंग. बरं, हे जे 5 महिन्याचं आपलं केळीचं पीक आहे, याच्यावर आपण आपले हातीचे धन्वंतरी कंपनीचे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहेत, हे कशा प्रकारे यूज केले?
हे मी सुरुवातपासून, सुरुवात बेने प्रक्रिया, सॉईल गार्ड आणि बेने प्रक्रिया केली.
बेने प्रक्रिया केली. RPS 76ची बेने प्रक्रिया केली. त्याच्यानंतर?
त्याच्यानंतर ड्रिंचिंगला सुद्धा 15-15 दिवसाच्या अंतरातून मी आपलं बुरशीनाशक मायकोरी आणि RPS 76 यांची फवारणी घेतली.
मायकोरीच फवारणी घेतली. हां हां
हा, तर त्याच्यानंतर गोरत
गोरस आपलं अल्ट्रा, आपलं हे DAP येते 40 किलोची बॅग.
DAP. हा, तर एकरी 2 पोते ते सोडले.
एकरी 2 पोते ते पण टाकलं.
हो. त्याच्यानंतर होमनी अळीसाठी नेमारीच अल्ट्रा.
नेमारीच पण वापरलं.
ते RPS सोबत ते सुद्धा सोडलं आहे. हो. आणि त्याच्यानंतर बॅक्टोरिजच्या 2 किट.
हा, बॅक्टोरीज आपली जीवाणूची किट येते.
हो, जीवाणूची.
हा हा हा
2 किट मी RPS सोबत सोडले.
बर, तर आपलं हे आज रोजी जे हे पीक आहे, हे रोपाचं बेणं आहे की आपलं गाठ्याचं बेणं आहे?
गाठ्याचं बेन आहे ते.
हे गाठ्याचं बेणं आहे.
गाठ्याचं बेन आहे.
हे ते एक आश्चर्याची बाब आहे की कसं आहे की बुवा आज रोजी जे रोपाचं बेणं आहे ते एवढं सारखं होत नाही.
नाही.
पण आज रोजी आपण पाहू शकता याच्यात कुठेही बी पूर्ण बगीचा आपण पाहू शकतो जवळपास.
की सारखा बगीचा आहे हा. बरं, एवढं जे हे सारखं बेणं झालं, याच्यासाठी काय प्रयोग केला तुम्ही?
झाड विशेष म्हणजे हा, याच्यासाठी मी RPS 76 आणि मायकोरीची वेळोवेळी ड्रिंचिंग केली त्याला.
जे लहान झाडं राहिले होते, पोंगे भरणी केली.
हा, पोंगे भरणी केली. हो, त्यात मला दिनेशजी अमदरे सर यांचं मार्गदर्शन आणि आमचे डायमंड आदरणीय अशोकरावजी मोरे सर यांचं मार्गदर्शन आणि आता स्वतः काही मी शेतकरीच आहो.
हम्म हम्म. हा. मोरे सर. हा हा. हा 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 हा. हा हा हा.
हो, याप्रमाणे जुळून मिळून सर्व केलं आहे.
म्हणजे थोडंफार तुम्ही सगळं याच्यातून जुळून मिळून सर्व तुम्ही केलं. आज रोजी आपला हा बगीचा जो आहे हा म्हणजे गाठ्याचा बगीचा आहे.
हो.
आणि आज रोजी आपण पाहू शकतो याच्यात की काय बगीचा बनलेला आहे आणि 5 महिने पण झालेले नाही आहेत.
हो, सारखे झाड आहे सर्व.
सारखे झाड आहे.
हो,
बरं, हे असे अमृततुल्य प्रोडक्ट वापरून तुम्ही पूर्ण समाधानी आहे?
पूर्ण समाधानी आहो.
बरं, एक आखरीचा विषय आहे की याच्या आधी तुम्ही केळी कधी पेरली होती काय?
त्याच्या आधी 5-6 वर्ष तेव्हा हे आम्हाला माहिती नव्हतं.
भरपूर पेरली पेरली होती. हे नव्हतं, पण अशी काही क्वालिटी तुम्हाला वाटली होती काय?
नाही, एवढी नाही आली.
नाही.
एवढ्या लवकर घड उपजणं किंवा हे नाही झालं ना, अशी बुंदे नाही आली तेव्हा.
नाही.
हो.
ठीक आहे, असे हे अमृततुल्य प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहे?
हो सर.
ठीक आहे, धन्यवाद.